नमस्कार, Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला मिक्स डाळीचे सांडगे कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून जे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिक्स डाळीचे सांडगे बनवण्यासाठी मी 3 डाळी घेतलेल्या आहे. ही मटकी डाळ आहे, ही मूग डाळ आहे आणि ही चणा डाळ आहे. तर वजनीप्रमाणे हे 250-250 ग्रॅम आहे. तर आपल्याला स्वच्छ स्वच्छ 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे बघा, ह्याच पद्धतीने असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता त्या दुसऱ्या डाळी पण मी स्वच्छ धुवून घेत आहे. चणा डाळ पण आपण स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, स्वच्छ धुवून झालेले आहे. पाणी पण मी याच्यात ओतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचे आहे. हे बघा, रात्रभर व्यवस्थित डाळ भिजलेली आहे. आता आपण ह्या चाळणीमध्ये ओतून घेऊया. हे बघा, पूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. आता आपल्याला मिक्सरला आबडधोबड वाटून घ्यायचे आहे. तर आपण सर्वात प्रथम चण्याची डाळ वाटून घेऊया. आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरमध्ये टाकतो ही डाळ मी. हे बघा, अशा पद्धतीने आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही वाटायची. आता आपण सर्व डाळ वाटून घेऊया चण्याची. शेवटची चण्याची डाळ राहिली तर त्याच्यामध्ये आपण हा लसूण टाकूया. लसूण टाकल्याने छान सांडग्याला वास येतो मस्त. आता हे आपण वाटून घेऊया.
ही मटकी डाळ आहे, याचं पण आपण पाणी निथळून घेऊया चाळणीमध्ये. हे बघा, पाणी पूर्ण निथळून गेलेलं आहे. आता आपण मिक्सरला असंच अबडधोबड वाटून घेऊया. ही मूग डाळ आहे, ही आता आपण चाळणीमध्ये पाणी पूर्ण निथळून घेऊया. ही मुगाची डाळ पण आपण मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून वाटून घेऊया. हे बघा, तिन्ही डाळी वाटून झालेल्या आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले ॲड करायचे आहे. तर मी 2 चमचे ते लाल तिखट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जिरे आणि धने मी वाटून घेतलेले आहे, ते टाकूया. त्याच्यानंतर हिंग पावडर 1 चमचा घेतलेला आहे, ते टाकूया. त्याच्यानंतर मीठ टाकूया आणि ही कोथिंबीर आहे ही टाकूया. सर्व आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने सर्व मी मसाले मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण वडे तोडायला सुरुवात करूया, सांडगे तोडायला सुरुवात करूया. हे बघा, हे अशा पद्धतीने तोडायचे. याच प्रकारे आपण सर्व सांडगे तोडून घेऊया. हे बघा, आपले सर्व सांडगे तोडून झालेले आहे. आता आपल्याला याला कडकडीत उन्हामध्ये 2 दिवस वाळवून घ्यायचे आहे.
हे बघा, मी 2 ते 3 दिवस एकदम कडकडीत उन्हात वाळवून घेतले आहे हे सांडगे आणि चवीला खूप भारी लागतात. तुम्ही पण बनवून बघा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.